नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाडा. आज दिनांक 31/3/2025 रोजी ईद मुबारक. ईद उल फित्र ही रमजान महिन्याच्या समाप्तीनंतर शव्वाल महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते. चंद्र दर्शनावर अवलंबून हा दिवस रमजानच्या 30 रोजाचा समापननंतर येतो. या दिवशी रमजान अदा करणे, नवीन कपडे घालणे, एकमेकांना ईद मुबारक म्हणणे, सेवई मिठाई खाणे आणि गरिबांना जकात देणे ही शुभ कामे केली जातात. भाईचारा, प्रेम, दानधर्म यांचा संदेश हा दिवस देतो. हे रोजे ठेवणे अत्यंत शुभ मानले.